आजची सर्वात मोठी बातमी थेट मोर्शी येथून, जिथे आज एक खास सोहळ्याने स्थानिक नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद पसरलाय. मोर्शी आगारातून पाच नवीन एस टी बसेस सेवांचा शुभारंभ झाला आहे, ज्यामुळे प्रवाशांची सोय अधिक सुलभ होणार आहे. चला जाणून घेऊया सविस्तर माहिती.
मोर्शी शहरात आज एका नव्या पर्वाला सुरुवात झाली. मोर्शी आगारातून आजपासून पाच नवीन एस टी बससेवांचा शुभारंभ झाला असून यामुळे स्थानिक नागरिक, विद्यार्थी, महिला, शेतकरी आणि ज्येष्ठ नागरिकांना प्रवासात मोठा दिलासा मिळणार आहे. यापूर्वी मोर्शी आगारात तेहतीस बस कार्यरत होत्या. आता या पाच नव्या बसच्या समावेशाने हा आकडा अडोतीसवर पोहोचला आहे. या बस प्रवाशांना आरामदायी आणि सुरक्षित प्रवासाचा अनुभव देतील असा विश्वास परिवहन विभागाने व्यक्त केला आहे. हा सोहळा थाटामाटात संपन्न झाला. या उपक्रमासाठी सातत्याने पाठपुरावा करण्यात आला होता. पहिल्या टप्प्यात मंजूर झालेल्या दहा बसपैकी पाच बस आज मोर्शी आगारात दाखल झाल्या. उर्वरित बस आणि नव्या इलेक्ट्रिक बस डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार असल्याचे यावेळी जाहीर करण्यात आले. या यशस्वी उपक्रमासाठी राज्याचे मुख्यमंत्री devendrfadniws, उपमुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे विशेष आभार मानण्यात आले. या प्रसंगी परिवहन विभागाचे अधिकारी, डेपो मॅनेजर, कर्मचारी, भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या नव्या बससेवांमुळे मोर्शी आणि परिसरातील प्रवास अधिक सुलभ आणि गतिमान होणार आहे.
मोर्शीच्या नागरिकांसाठी खरंच ही एक आनंदाची बातमी आहे. या नव्या बसेसमुळे प्रवाशांची सोय तर वाढेलच, पण पर्यावरणपूर्वक इलेक्ट्रॉनिक बसच्या आगमनाने भविष्यात प्रवास अधिक सुलभ होणार आहे.